ओ मेहंदीने. हॅलो, हार्मोनियमचा आवाज वाढवा. गुणांच्या मेहंदीने हसले रे क्षण माझे, हसले रे, फुलले रे क्षण माझे. वाऱ्याची आली रे घेऊन कोवळी फुले, वाजून स्पर्शाची जाणीव होऊन वाळले मन खुले. या वेडाचे, या वेडाचे नाच रे भाव रे मेहंदीने. शगुनाच्या मेहंदीने हसले रे क्षण माझे, फुलले रे क्षण माझे, फुलले रे. धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी सुंदर भजनाची सुरुवात सन्माननीय गणेश पाळेकर बुवा यांनी केले. धन्यवाद देतो त्यांना. एक मिनिट. या ठिकाणी ओ दादा, ओ ते पेढे राहिले ते मी बांधून घरात नेते. तुम्ही मध्ये मध्ये फिरत राहू नका आधी. की मी टकली मिठी घेऊन चलत आडव्या तरी ना. हॅलो. मग ते चाय वाले कोणतरी विचारू वाडीतलं तुमच्या बुवा हे गाता आणि तुम्ही चाय घेऊन फिरता. चाय उरली ते माका सांग, मी उरली बांधून नेते घरात पिशवीत. नाही मंडळी झोपत कशी? एवढा सुंदर गायन आहे चालू हा. एवढा असू नये. सुंदर भजनाची बुवा सुरुवात तुम्ही केलात. फक्त बुवा विनंती एकच असेल तुम्हाला, तुमचा स्वभाव जेवढा गोड आहे तेवढे भजनात बुवा गोडवा आणण्याचा प्रयत्न करा. बाकी काय मी नाव असं ठेवत नाही बुवा, पण प्रगती कराल अशी अपेक्षा करतो. पण मी असं ऐकलंय की तो जुनाटच होतो, म्हणजे ह्यो सवयीचोच गुण हा. नाही नाही, असं नाही, प्रगती करतो. नाही कसं ही तालुका जरा बाहेर असलो असतो तर आणखी काहीतरी चार शब्द सांगता येईल असते. व्हायचे असल्यामुळे कसं तुझ्या वाडीत काहीतरी सांगला जीवार येतात. तू आणखी माझी गाडी अडवलंस म्हणजे केवढ्या पडत पाळक्या बुवा थांब. कोण ते आहे? कोण श्रिया?
हॅलो, रेडी काय? सात जन्मांची लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई, म्हणून आलो पालखीचे भोई, म्हणून आलो पालखीचे भोई, झुळूक कोवळी चंदनासारखी, झुळूक कोवळी चंदनासारखी, निघालो घेऊन सखी, निघालो घेऊन सखी, निघालो घेऊन. या ठिकाणी बक्षीस आले तेवढं वाजता सन्माननीय रमेश वाळेकर यांच्याकडून आशीर्वाद रूपी 101 रुपयाचं बक्षीस आले, स्वीकारतो, धन्यवाद. तसेच आमचे मित्र राजेश पाळेकर यांच्याकडून गुगल पेच्या माध्यमातून 201 रुपयाचं बक्षीस आले, स्वीकारतोय, धन्यवाद. तसेच सन्माननीय पखवादक बाळा पाळेकर यांच्याकडून देखील गुगल पेच्या माध्यमातून 101 रुपयाचं बक्षीस आले, स्वीकारतोय. तसेच सन्माननीय आमचे मित्र वैभव कर्ले आणि नंददीप पाळेकर यांच्याकडून 251 रुपयाचं बक्षीस आलंय रे, मनपूर्वक स्वीकारतोय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. युग पाळेकर यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलंय, स्वीकारतोय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुरुवात सन्मान्य गणेश पाळेकर बुवा यांनी केले, बुवांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आमचे मित्र सन्मान्य गिरिये गावावरून सन्मान्य रणजित टुकर बुवा, धीर धरा. माका मान्य आहे तुम्ही रकाडलेले आहात, पण एवढा पण करू नको की मीठ म्हणून. धीर धरा. तर तुमचं चालू झाला की तुम्ही झालं तर मी माईक बंद करून तुम्ही चालू करता का? अशी इच्छा आहे का तुमची? होय? नाही, मी चालू असताना आपला कालू सुरुवात केला म्हणून विचारतो. त्या पेटी एक ना जरा आराम घ्यावा, प्रेम करा तिच्यावर, तिच्या राग काढू नको. कार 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 करत असता. हा?
असू दे. काय आहे? या ठिकाणी रणजित टुकरू, रोहित टुकरू, अनिकेत देवळेकर या ठिकाणी आमचे गिरेगावरून उपस्थित झाले. सर्वांना धन्यवाद देतो, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. तसेच झुळूक वाऱ्याची हे गाणं म्हटल्याबद्दल आमचे मित्र शुभम पाळेकर बुवा यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी 101 रुपयाचं बक्षीस आलंय. स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पाळेकर बुवांना विनंती करतो की हे बक्षीस मी इथंच ठेवलेलं आहे, कारण मी 100 रुपयात खेळणारो बुवा नव्हे. या लक्षात ठेव. इतक्या वर्षाची दोस्ती तुम्हाला 100 रुपयात भागवतो. हे पैसे तसेच ठेवलेले, ही नोट पण तशी नाही बघ, हात पण अजून व्यवस्थित लावलो नाही. हा. असून दे. म्हणून 100 रुपये. तुका काय UP Bihar वर येतात ना भैया, तुका ते वाटलं काय 100 रुपये टाकले ना? चिंबोरे. शंभर 100 रुपयात का खेळवलं? अरे आपण 25-25, 30-30 हजार बक्षिसा घेतलेले बुवा आणि 100 रुपये माका आणून दिलं. हा? असू दे, या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय वैभव कर्ले खारेपाटण गावावरून, तसेच नंददीप पाळेकर आमच्या शुभम बुवांना नेहमी कोरस साथ करणारे या ठिकाणी आले. आणि खरोखर म्हणजे आज खास करून बुवा आजच्या कार्यक्रमासाठी ते या ठिकाणी आले. मला कितीतरी कार्यक्रमांना त्यांनी कोरस साथ केली आहे. दुसरी म्हणजे बुवा गोष्ट, एक भजनासाठी स्वतःचं आयुष्य वाहून देणं काय असतं हे बुवा त्यांच्याकडून शिकावं. कारण दिवसभर कामाला जाऊन पुन्हा रातभर आमच्या पाटणा जागरणा करणं साधा रेषेचं काम नाही. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. धन्यवाद देतो. या ठिकाणी बुवाने एक दोन गोष्टी सांगितल्या, तेवढ्याच फक्त क्लिअर करतो. बुवा काय, मी पहिलंच सांगितलं तुम्हाला की मी तुम्हाला काही वाईट बोलणार नाही, जेणेकरून तुम्हाला काहीतरी वाईट वाटेल. फक्त एक हॅलो बोलताना जरा बाबा इको थोडा कमी करून ठेव. काय आहे? काय काय करणो करणो नाही हो, त्यांनी नवीन साऊंड घेतला नाही, असं अपमान करू नको त्यांचा. त्याची पण माका उगाच बोलवलं. ऐकलं? अरे आणखी दोन तीन खुर्च्या मांडताच कार्यक्रमच झाला असतो. बरा बिन खर्ची. हा? नाही तिने मगाशी झुंजरीची काय खेळवला नाही. साधारण ललाटी शक्य नाही. आवाज व्यवस्थित आहे ना, आपण कुठून मुंबई वाला गेला. नाही, असं फौजी कलाकार आहे. काय? बुवाने एक गोष्ट सांगितली बुवा, काय माझी बारी बघायला खूप लोक आले, खूप लोक आले. आमचे सन्माननीय भास्कर शेठ पाळेकर आज बुवांची बारी बुक येणार होते, पण ते काहीतरी पंढरपूर यात्रेत गेले. पण मी म्हणते ते कदाचित सुटले. माझं वैयक्तिक मत हा बुवा. तुम्ही म्हणताच ना माझी बारी बुक केली, माझी बारी बुक केली, पण एकदा बघितला की तो परत येता बाबू बुवा. हा? हे तुम्ही वारकरी सोडून आणखी कोण येतच काय भाऊ? पण ती एकदा प्रशांत तू येशी बरं हा? नाही नाही, खरोखर बुवा मी काय तुमची गेट करीत नाही, फक्त एक प्रश्न आपलं सहज माका जनरल नॉलेज माका आपलो प्रश्न पडलो की एकदा बारी बघून गेलो परत येता काय बारी बघू काय? हा येता होय परत किती? या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय चेतन गाडी उपस्थित झालेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. आणि काय राहता राहिला विषय बुवांचा की बुवाने एक गोष्ट बुवा चुकीचं बोललात एक बोलण्याच्या आगात की काय साऊंडवाल्याक आपण सांगायचा इको दे बेस दे आणि नंतर भजनाचा वाटोळा झाला की त्यांका जबाबदार धरायचं नाही. बुवा भजनाचा कधी वाटोळा झाला नाही, भजनी बुवा पिसाळले. भजन हात यायचा परब बुवांपासना पांचाळ बुवांपासना भजन हात यायचा, कदम बुवांपासना भजन हात यायचा, आम्ही पिसाळला ह्या मान्य करा. साऊंडवाल्यांचा काय बुवा त्यावेळी काय करण्यावर भजन ते मग आपण सांगतात ते काय करण्यावर भजना व्हायची बुवा, त्यावेळी काय इको दे आणि बेस दे नसायचा. फक्त बुवा आता ही सिस्टीम चांगली आहे म्हणून आपण साऊंड लावून घ्यायचा विषय बुवा असून द्या. पण भजनाचा वाटोळा बुवा होणार नाही जोपर्यंत चंद्र सूर्य तारे हे जोपर्यंत पृथ्वी जोपर्यंत हे अस्तित्वात हा तोपर्यंत भजनाचा वाटोळा होणार नाही. हे भजनी बुवा गुळवून गुळवून मरतो. ऐकलाच बुवा, जरा बोलताना थोडं थोडं विचार करून बोला. आणि बुवा दुसरी गोष्ट सांगितली की वांढराच्या हातात काहीतरी कोलीत म्हणतात देत नाही कोण, मग दिल्यानंतर काय होते सगळ्यांना माहित आहे. आणखी वरती म्हणतात काय की कुत्र्याच्या काय कुत्र्याक म्हणतात धरून बांधून शिकायला नेतात त्या, मग तू नक्की ठरव तू कुत्रोस की वांढरो. हा प्रश्न पडता बुवा, स्वतःहून तुका एवढा काय बोलून घेतात, ही पहिला ट्रिक काढला शोधून. एकदा सुरुवातीक म्हणला की वांढराच्या हातात कोणीच कोण देणार नाही. असं ते बुवा या ठिकाणी थोडक्यात रूपाच्या धनाच्या अभंगाला सुरुवात करतोय आणि 100% गजराच्या माध्यमातून जे मनोरंजन प्रबोधन असणार 100% करण्याचा प्रयत्न करणार.
बुवा, वेगवेगळ्या रागांमध्ये रूपाच्या धनाच्या अभंगाची मांडणी केली. पांडुरंग हरी. या ठिकाणी आमचे मित्र सन्मान्य रणजित टुकरुल यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. धन्यवाद. काय बुवा, ह्या पाळेकरवाडीमध्ये किती नवनवराचे भजनी बुवा आहेत, कितीतरी बुवा गाणारे भजनी बुवा, आपल्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी बुवा आहेत बुवा. आणि तरी सुद्धा आपल्या दोघांना या ठिकाणी भजन करण्याची सुवर्ण संधी भेटली आहे. याचं सोनं करा बुवा, विनंती करेन. कारण काय बुवा, ह्या संध्या सर्वांना भेटत नाही. आणि माझी बुवा परमेश्वराच्या प्रार्थना असेल की तुम्ही फक्त तुमच्या गावातच नाही तर बुवा, ज्याप्रमाणे आमचे शुभम पाळेकर बुवा असतील, ऋतुजाताई असतील किंवा केदार कदम बुवा असतील, यांच्यासारखं बुवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत तुम्ही जाऊन ह्या पाळेकरवाडीचा झेंडा फडकावा अशी बुवा परमेश्वराच्या प्रार्थना करतो. जोरदार टाळ्या बुवांसाठी वाजवा. कारण मी भजनाच्या माध्यमातून नेहमी बुवा सांगत असतो की तरुण वर्गाला आमच्या हरिनामामध्ये शिरा, दारू, गुटखा, सिगारेट, तंबाखू ह्या गोष्टींपासून लांब राहा. काय प्रत्येक जण काय माझ्या पैशाची किंवा माझ्या खिशातले पैसे घेऊन मी कोणाक पाजीत नाही किंवा माझ्या पैशाची तुम्ही पियत नाही. पण जरी एखादं पियत असलो तरी ते का माझी कळकळीची विनंती असेल की माझ्या तरुण वर्गाला, काका 2 मिनिटं फक्त ऐकून घ्या, माका पैसे देऊन बोलवलेलं आहे याचं भान ठेवा जरा.
ए, कोण रे तो?
काय मी होय ना अजून. बाळको बुवा अजून गंभीर आहे. माझ्याकडनं हँडल झाला नाही मग तू आजपर्यंत ह्याच केला म्हणून आजपर्यंत बाळको बुवा आणि पाळेकर बुवा आहे. बुवा आज जी इळये सड्याला आमची डबलबारी झाली, अभिमानाने बुवा ही गोष्ट सांगतो. इळये सडा, इळये सडा ह्या गावात बुवा माझ्या शुभम पाळेकर बुवाने माझा आज रेकॉर्ड आहे बुवा. न भूतो न भविष्यात पुढे होईल की नाही माहित नाही, पण आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे बुवा चालू क्षणापर्यंत. 5 मे, 6 मे आणि 7 मे सलग 3 दिवस एकाच गावात एकाच रंगमंचावर जाऊन डबल बारी केलेली बुवा म्हणजे बुवा शुभम पाळेकर आणि अखिलेश पाळेकर. ललाटात कोणाचे शक्य नाही. एकच मंडळ, साऊंड वालो तोच, येणारी लोक बुक तीच. आम्ही फक्त घरात येऊन कपडे बदलून सगळे जाऊ. आता वा भजनाच्या माध्यमातून आम्ही हे कमवलं. तुम्ही सांगितलात काय की माझ्या घरादारापर्यंत जाऊ नका. बुवा युट्यूबच्या माध्यमातून शेकडो कार्यक्रम, माझे शेकडो हजारोनी कार्यक्रम बुवा व्हिडिओ युट्यूबच्या माध्यमातून आहेत. एक तरी व्हिडिओ तुम्ही असा बघितलात का की एखाद्या बुवाच्या मी घरादारापर्यंत गेलो? आम्हाला गाळी घालणारे भजनी बुवा आहेत. शुभम पाळेकर बुवा साक्षी आहेत, सर्वेश पाळेकर साक्षी आहे, इवन बुवा सुपल परबांनी पण बघितलेला आहे. आमका गाळी घालणारे बुवा होत भजनात, पण बुवा आम्ही आमची पात्रता सोडून कधी बोललो नाही, म्हणून बुवा आजपर्यंत ह्या क्षेत्रात टिकलोय. पाळेकर बुवांसोबत बुवा शुभमची आणि माझी दोस्ती बाहेर आहे, पण बुवा या हार्मोनियम समोर बसल्यावर अजिबात एकमेकाची गय नाही बुवा. इथपर्यंत आमचे प्रोग्राम झाले आहेत की एकमेकांसोबत बुवा 15-15 दिवस आम्ही बोललो नाही, एवढे प्रोग्राम आम्ही केलेत. पण आजपर्यंत बुवा एका गोष्टीचा पथ्य राखला, त्या म्हणजे बुवा या हार्मोनियम समोर बसून कधी अपशब्द तोंडात काढलो नाही आणि समोरच्या बुवाच्या घरादारापर्यंत गेलो नाही. ह्या बुवा तुम्ही माका सांगू नको. ऐकला? मी भजनाचा वाटोळा केलाच मागाशी ना, त्याच्यावर माका लक्षात दिला नाही, बोलून दिले. शेवटी काय ताकद म्हटल्यावर बोलो खावा, ताकद संपली की मग घबरावते ते. तू धीर धर. हा. असून दे. कारण बुवा मी आपला मुद्दा होता की मी या तरुण वर्गाला सांगू इच्छितो की दारू, गुटखा, सिगारेट, तंबाखू या गोष्टींपासून लांब राहा. कारण नालायकांमध्ये राहून किंवा एखाद्या नशेडी मुलासोबत राहून आपली इज्जत आणि आपली इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी आमच्या भजनात बसून टाळ वाजवा, लोक मरेपर्यंत तुम्हाला माऊली म्हणतील. ही आमच्या हरिभजनाची ताकद आहे, लक्षात ठेवा. बुवा अभिमानाने एक गोष्ट सांगेल बुवा, भजनाच्या माध्यमातून मी काय कमवलं असेल ना, अभिमानाने बुवा जातो इथे सांगतो. इकडून 2 नंबरचा मुलगा बुवा आतिफ, जरा हात वर कर बुवा. बघा आतिफ तंडेल हा मुलगा जातीनं मुसलमान आहे बुवा, आणि मुसलमान समाजाचा मुलगा माझ्या भजनात बसून रामकृष्ण हरिमंत्र म्हणतो. हे कमवलं बुवा. कलाकार बुवा मुसलमान समाजाच्या मस्जिदीत जाऊन बुवा भजन करणारे सिंधुदुर्गातले दोनच बुवा, एक म्हणजे अभिषेक शिरसाट, दुसरं ह्यो अखिलेश फाळके. आम्ही बुवा तेवढा राखला म्हणून तो भजनात बसला. आम्ही त्यांच्या घरादारापर्यंत गेलो ना. हो असून दे. या ठिकाणी बुवा रूपाच्या ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतो.
सर्वांनी आमचे मित्र पखवादक सर्वेश पाळेकर यांच्याकडून, आमचा मित्र आतिफ तांडेल यांच्याकडून, आतिफ तांडेल याच्यासाठी हे 201 रुपयाचं बक्षीस आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय बुवा, एखादं बोलताना म्हणत पण काय की त्याका पैसे देतस मग तो काय येणार नाही, 400-500 रुपये दिल्यावर एखादं पोर कोण कोण येणार नाही. पण बुवा जन्मा गेल्यापासून आमचे ते जयराम पेडणेकर वगैरे हे पाडावे वगैरे इले, त्यांना माहित आहे त्यांची घरची परिस्थिती. माझ्यापेक्षा बुवा चार पटीने त्याची घरची परिस्थिती आहे. जन्मा केल्यावर बुवा त्यांना खाल्लेला ताट कधी पुढं केला नसत जेवलेला. पण बुवा माझी आणि त्याची दोस्ती किंवा माझे तेवढे संबंध त्याच्याशी होत की वेळेक बुवा माझी हार्मोनियम डोक्यावर घेताना तो भजनाक जाता. ह्या बुवा हरिनावाची पुण्य आहे आमच्या. जोरदार टाळ्या आमच्या अध्यक्षासाठी वाजवा. या ठिकाणी रूपाच्या सुरुवात करतो. बुवा, एक वेगळ्या रागाची मांडणी केली आहे. हंसध्वनी रागामध्ये अवरोह करताना शुद्ध धैवत लावून रागाची मांडणी केली आहे. आणि बुवा, आम्ही कुठपर्यंत जाऊन प्रोग्राम करतो ना, हे तुम्हाला जर बघायचं असेल तर नवरात्रीला बुवा 28 ऑक्टोबर काय 8 ऑक्टोबर झालेली प्रोग्राम बुवा, शिरवल कणकवलीला झालेली डबल बारी शुभम पाळेकर बुवांची आणि माझी, ती युट्यूबला ऐका. ती बारी झाल्यानंतर त्यांना माका 8-15 दिवस फोन केलेला नाही की माझे उचलला नाही. प्रोग्राम काय ते बघा. आणि ही बारी ठरली, ह्या बारीसाठी तो माझा मित्र, पण ह्या बारीसाठी त्यांना फोनच करू नाही माका. अजूनपर्यंत माझी बोललो नाही, हई बोललेलो होतो. हा बुवा, आम्ही तिथपर्यंत जाऊन प्रोग्राम करतो बुवा, पण ह्या बारीसाठी सर्वेशने फोन केला, विचार नाही का? आम्ही कधी घरादारापर्यंत गेला, पण त्याचा आणि माझा भांडण झाला की त्याचे वडील आणि सर्वेश पाळेकर हे माझ्या बाजून असतो. कारण का बुवा, आम्ही कुठेतरी एक स्वतःला लिमिट ठेवलं. समोरच्या घरादारापर्यंत आणि भजनाचा वाटोळा करून आम्ही करीत नाही भजना. Got it Ganu? बुवा बोला बिंदास, ऐकलास? आणि तुमका फेमस होता असं तर एखादी गाळ घाला, घासकन फेमस होशा. पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. रूप सावळे सुंदरा, रूप सावळे सुंदरा, रूप सावळे सुंदरा, शोभे तुळसी हार, शोभे तुळसी हार. शोभे तुळसी हार. तोहा पंढरीचा राणा, तोहा पंढरीचा राणा.
गळा शोभे तुळसी हार, गळा शोभे तुळसी हार, गळा शोभे तुळसी हार. हार्मोनियम आवाज.
धन्यवाद.